विक्रेत्यांच्या एकजुटीचे यश, अखेर लॉटरीला अभय, बंदीच्या हालचाली बंद. मुंबई, दिनांक प्रतिनिधी. अनेक माध्यमातून सरकारचे लक्ष वेधण्यास विक्रेत्यांची एकजूट यशस्वी झालेली असून बंदीच्या हालचाली बंद झाल्या आहेत. लवकरच छपाईसह अन्य प्रशासकीय काम सुरू होण्याची शक्यता आहे, असे विक्रेत्यांचे नेते विलास सातार्डेकर यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी तोट्यात आहे म्हणून मार्च 2025 नंतर छपाईचे काम थांबवण्यात आले होते आणि त्यामुळे लाखो विक्रेते आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यावर बेरोजगारीची टांगती तलवार होती. अखेर विक्रेत्या संघटनेने केलेल्या पद्धतशीर आंदोलनामुळे सरकारला लॉटरी बंदीचा निर्णय रद्द करावा लागला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिवसेना नेते श्री उद्धवजी ठाकरे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेऊन संघटनेने लॉटरी वाचवण्यासाठी मागणी केली. प्रशासनाने सोयीचा अर्थ लावून आकडे फुगवले आहेत आणि ह्या आकडेवारीच्या आधारे मांडले होते. दादर येथे लॉटरी विक्रेत्यांचा लॉटरी बचाव मेळावा तसेच पत्रकार परिषदा यातूनही सरकारचे लक्ष वेधण्यात आले. लॉटरीची छपाई ही परराज्यात होते, त्यामुळे तिकिटे विलंबाने मिळतात आणि ही छपाई राज्यातच करावी अशीही मागणी विक्रेत्यांचे नेते सातार्डेकर यांनी केली होती. त्यालाही मान्यता मिळाल्याचे समजत आहे. लॉटरीला अभय दिल्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह राज्य शासनाचे आभार संघटनेतर्फे मानण्यात आले आहेत. हा विजय लॉटरी विक्रेत्यांचा आहे, एकजुटीचा आहे, अशी प्रतिक्रिया संघटनेचे युवा अध्यक्ष श्री सुमित सातार्डेकर, सरचिटणीस राजेश बोरकर, उपाध्यक्ष कमलेश विश्वकर्मा, अध्यक्ष मुंबई अध्यक्ष विनोद गाडेकर, ठाणे जिल्हाध्यक्ष महेश कोळी यांनी व्यक्त केले. लॉटरी ट्रेड एजंट असोसिएशन रोजगार बचाव समितीने या मागणीसाठी पाठपुरावा केला होता.